नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका नवीन गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ब्लाऊजची तयार उंची साडेबारा इंच आहे, त्यात एक इंच मिळून साडेतेरा इंच घ्यायचा आहे. तर हा नवीन डिझाईनचा ब्लाऊज आहे, त्यासाठी मी एक इंच जास्त घेतलेला आहे. छातीची घडी आहे साडेनऊ इंच, मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंच. बघा इथं आता शोल्डर घेणार आहे. तर गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि तीन इंच शोल्डर घ्यायचा आहे. तर इथं आता गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची मी नऊ इंच घेतलेली आहे आणि इथं तीन इंच घेणार आहे. बघा आडव्यामध्ये तीन इंच घेणार आहे. तर वरी चौकोनी आता असा एक बॉक्स करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने मी रुंदी तीन इंच घेतलेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, इथून इथं खाली तीन इंच घ्यायचं आहे आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर तीन इंचचा हा एक बॉक्स तयार झालेला आहे. यामध्ये अशी तिरपी रेष ओढून घ्यायची आहे. आणि आता इथं काय करायचं आहे बघा, तर ग गोल गळ्याला मी आकार देऊन घेणार आहे. तर गळा खालून डीपमध्ये येणार आहे. बघा खालच्या साईडने मी रुंदी तीन इंच घेतलेली आहे. तर गळा कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर इथं बघा, तर डायरेक्ट कडेला कट करायचा आहे. अशी एक रेष ओढून इथं सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि खालचा कपडा साईडला ठेवायचा आहे. बघा तर इथं दोन अडीच तीन इंच तुमचं जितकं अंतर उरेल तितकं उरेल. तर इथं ही तिरपी रेष ओढलेली हेही कट करून घ्यायचं आहे आणि याला मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आता हे आणि कट करून घ्यायचं आहे. बघा तर हा काटपदर साडीतला ब्लाऊज आहे. तर या साड्याची ही फॅशन जास्त निघालेली आहे. तर अशा साड्या खूप आलेल्या आहेत, आता सध्या ट्रेंडमध्ये आहेत ह्या साड्याही. तर त्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर बघा त्यांनी अशी डिझाईन करायला सांगितलेली आहे. तर ही डिझाईन कस्टमरच्या मनावरचीच आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिकचं जे कापड आहे ते सव्वाशे ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर बघा वरून खालीपर्यंत शिवत यायचं आहे.
तर एक पाव इंच अंतरावर शिलाई देत खाली यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही गळा शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे, तर कोणालाही जमेल असा गळा आहे हा. तर बघा, जिथं कोन आहे तिथं सुई मी खालीच ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर आता इथं कडेपर्यंत शिवत यायचं आहे. इथंपर्यंत आल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, आता वरच्या साईडला शिवत जायचं नाही, वरून खालीपर्यंत शिवत यायचं आहे. आणि आता गळ्याच्या कडेचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने छोटे छोटे कट द्यायचे आहेत बघा, गळ्याच्या कडेने आणि खालच्या साईडनेही, म्हणजे आपला गळा हा व्यवस्थित पलटी होईल. अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचे आहेत. तर आता याला सवाशी करून घ्यायचं आहे बघा. आणि याचा कोन जो आहे तोही व्यवस्थित साईडला काढायचा आहे बघा. व्यवस्थित बाहेर काढून झाल्याच्या नंतर तर यावर आता वरून एक टीप देत यायचा आहे गळ्याच्या कडेने. तर एक पार्ट इथं आता अशा पद्धतीने शिवलेला आहे. माझ्या गोड ताईंनो, बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिवता येत नाही आणि ज्या कोणी ताई शिवतात त्यांनाही अशी डिझाईन बनवता येत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी स्टेप बाय स्टेप गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे एकदम सावकाश. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला अशी डिझाईन नक्कीच जमेल. तुम्हाला एक वेळेस नाही जमलं तर परत एक दोन वेळेस तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला अशी डिझाईन नक्कीच जमेल. दुसरा पार्ट शिवते वेळेस खालच्या साईडने शिवायचा आहे बघा, खालच्या साईडने शिवून घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित शिवता येईल. बऱ्याचदा आपल्याला काय होतं, दुसऱ्याने असा अशा डिझाईनचा ब्लाऊज घातलं की आपल्याला तो ब्लाऊज घालावाच वाटतो, पण घरात मशीन असून आपण असा ब्लाऊज एकदम छान ब्लाऊज शिवू शकतो, तर काहीच अवघड नाही. तर बघा, मी दोन्ही पार्ट खूप सावकाशपणे शिवून दाखवलेला आहे. तर आता याच्या खाली एक पट्टी आहे तीही व्यवस्थित शिवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही खूप आवडेल. तर खालच्या साईडनेही आता व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. माझ्या गोड ताईंनो, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण खूप महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, दोन्हीही पार्ट अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर आता साईडनेही अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. तर अशी ही या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवलेली आहे. तर उरलेला कडेचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे.
बघा बरोबर कपडा कट करून घ्यायचा आहे. हा गळा शिवते वेळेस मी नेहमीप्रमाणे एक इंच उंची जास्त घेतलेली आहे. तर बघा दोन्ही पार्ट अशा पद्धतीने शिवून झालेले आहेत. तर आता ही खालची पट्टी शिवून घ्यायची आहे. तर बघा खालचा कपडा हा खालचा कपडा सव्वाशे ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून शिवून घ्यायचा आहे बघा. तर आता ही जी बाजू शिवत आहे ती वरच्या साईडला जाणार आहे बघा. तर व्हिडिओ लक्ष देऊन बघा. तर कशी पट्टी जोडत आहे, कुठली पट्टी कुठं जोडत आहे. तर या पट्टीवर मी एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर अनेक वेळेस दाब टीप देऊन घेतलेले आहे बघा. तर अशा पद्धतीने एक साईडला जोडून घ्यायचं आहे. तर यावर एक दाब टीप ही देऊन घ्यायची आहे. तर आता खालच्या साईडने शिवून घेणार आहे बघा. तर खालची बाजू जोडून झाल्याच्या नंतर पुन्हा काय करायचं आहे, पाटीत जे आपण पट्टी लावतो खालच्या साईडने ती पट्टी आता इथं लावून घ्यायची आहे. तर ही पट्टी शिवून झालेली आहे. तर उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि याला आता पट्टी लावून शिवून घ्यायचं आहे बघा. तर वरच्या बाजूने एक मी दाब टीप दिलेली आहे. अगोदर जी शिवलेली साईड होती त्या साईडवर दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता खालची जी बाजू आहे, खाली जी येणार आहे आपल्या ब्लाऊजच्या खालच्या साईडला, तर तिथं मी ही पट्टी लावून घेणार आहे. आपण ब्लाऊजला कशी पट्टी लावतो तशी या पट्टीला अगोदर मी ही अस्तरची पट्टी लावून घेणार आहे. तर बघा एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, त्यावर अनेक वेळेस दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा यावर आता एक टीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी गळ्याची डिझाईन खूप सावकाशपणे शिवून दाखवलेली आहे. तर या पट्टीला आता काय करायचं आहे, आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. बघा ही खालची पाटीतली पट्टी आहे, तर याला मी आतल्या बाजूला मुडपून शिवून घेतलेला आहे. तर अशी ही पट्टी इथं खालच्या साईडने लावून घ्यायचं आहे. इथं त्या दोन्ही टोकाला एक शो बटन तिथं लावून शिवून घ्यायचं आहे बघा. तर मी शो बटन तिथं ठेवून शिवून घेतलेलं आहे. या पट्टीला आता जी पट्टी वरच्या बाजूला जी येणार आहे त्या ठिकाणी अशी लेस लावून घ्यायची आहे. बघा ही समोसा आकाराची लेस आहे, तर अशी लेस ही लावून घेणार आहे इथं मी. तर व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. तर मी इथं गोल्डन कलरची लेस लावलेली आहे, तर तुम्ही सिल्वर कलरचीही लावू शकता.
तर खूप सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. तर इथं आता टक्स मारून घ्यायचे आहेत. तर तीन इंच अंतरावर मी दोन्ही साईडला टक्स मारून घेतलेले आहेत. माझ्या गोड ताईंनो, या गळ्याच्या डिझाईनसाठी मी ब्लाऊजची तयार उंची साडेबारा इंच होती, तर त्यात मी दोन इंच जास्त घेतलेला आहे. तर तुम्हाला हे अशा पद्धतीने मापं टाकून डिझाईन तयार करायचे आहे. तर इथं ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे, असा गळा ठेवायचा आहे आणि खालची पट्टी अशी ठेवून व्यवस्थित पट्टी ठेवायची आहे आणि दोन्हीही साईडला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत बघा, म्हणजे शिवते वेळेस खालीवरी होऊ नये म्हणून दोन्ही साईडला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि कडेने शिवून घ्यायचं आहे. आता बघा, एका कडेने शिवून घ्यायचं आहे. चांगलं शिवणामध्ये आपलं पाव इंचापेक्षा जास्त अंतर जाणार आहे. तर मी सरळ शिवून घेतलेलं आहे आणि जिथं टाचण्या लावलेल्या आहेत त्या टाचण्या काढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. बघा, अशा पद्धतीने ही खालची पट्टी लावून शिवून घ्यायचं आहे. तर गळ्याची डिझाईन इथं तयार झालेली आहे. उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. मैत्रिणींनो, गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.